स्मार्ट गृहिणींसाठी असलेले खास किचन टिप्स यामधली आपली पहिली टीप आहे, किसनीवर गूळ किसताना किसनीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा, गूळ चिटकत नाही. स्वयंपाकघरात काम करत असताना उपयुक्त येणाऱ्या अशा काही खास किचन टिप्स आहेत सोप्या. त्यामधली आपली दुसरी टीप आहे, गुळाच्या पोळ्या करताना पिठात थोडे डाळीचे पीठ मिसळल्यास पोळी भाजताना गूळ वितळून पोळी बाहेर येत नाही व पोळ्याही खुसखुशीत होतात. तिसरी टीप आहे, मुळा किसून झाल्यावर जे पाणी सुटते ते टाकून न देता आमटीला घालावे, त्यामुळे आमटीला स्वाद चांगला येतो. चौथी टीप आहे, कोफ्त्यासाठी कच्ची केळी वापरल्यास कोफ्ते एकदम पटकन चांगले कुरकुरीत होतात आणि ते जास्त तेल पण शोषून घेत नाहीत. पाचवी आपली स्मार्ट टीप आहे, पराठ्यांसाठी पीठ भिजवताना कणकेत 2 चमचे मैदा घातल्यास पराठे खुसखुशीत होतात. सहावी टीप आहे, मीठ मिरच्यांचा खरडा काही वेळाने काळा पडतो, त्यासाठी खरडा करतानाच थोडा लिंबू पिळावा, त्यामुळे रंग हिरवाच राहील. असं केल्याने ठेच्याची चव देखील आणखी वाढेल, छान लागेल तो. स्मार्ट गृहिणींसाठी उपयुक्त असलेले असे खास स्मार्ट किचन टिप्स. सातवी टीप आहे, वेलदोड्याची पूड करताना वेलदोड्याच्या दाण्याबरोबर थोडी साखर टाकावी आणि पूड बारीक होण्यासाठी वेलदोडे थोडे गरम करून घ्यावेत, त्यामुळे तुमची वेलचीची पूड एकदम बारीक होईल. आठवी टीप आहे, खारकेची पूड बारीक कशी करावी. खारकेची पूड लवकर होण्यासाठी खारीक व खोबरे एकत्र मिक्सरमध्ये बारीक करावे, यामुळे खारकेची पूड लवकर होते व ती बारीक होते. नववी टीप आहे, लसणाची साल लवकर निघण्यासाठी लसणाच्या गड्ड्याला थोडा गोड्या तेलाचा हात लावा, यामुळे लसूण लवकर सोलल्या जाईल. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले महत्त्वाचे असे रोजच्या जीवनात उपयुक्त होणारे स्मार्ट टिप्स यामधली आपली दहावी टीप आहे, गरमागरम इडली. इडली पात्रातून काढण्याच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात.
11वी टीप आहे, कोणताही पुलाव किंवा जिरा राईस, स्पेशल भात जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तेव्हा तांदळाच्या दीडपट पाणी घालावे आणि 2 शिट्ट्या कराव्यात. भात मोकळा आणि फडफडीत होतो. 12वी टीप आहे, नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान चव येते, त्यायोगे पालकही खाल्ली जाते. अशा आहेत आपल्या हे स्मार्ट गृहिणींसाठी असलेले रोजच्या जीवनात उपयुक्त असलेले खास किचन टिप्स. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ शेअर करा. माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. असेच काही नवीन टिप्ससाठी श्रद्धाज वर्ल्डला फॉलो करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.